Asia Cup सुपर फोर फॉर्मॅटचं समीकरण नेमकं कसं जाणून घ्या. भारताला फायनलपर्यंत पोहोचण्यासाठी काय करावं लागेल? तर भारताला फायनलपर्यंत पोहोचण्यासाठी किती सामने जिंकावे लागतील, त्यांना काय करावे लागेल, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सरगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर आशिया कप दोन हजार पंचवीस स्पर्धेचा फायनल सामना रविवार अठ्ठावीस सप्टेंबरला खेळवला जाणार आहे. या स्पर्धेतील सुपर फोरमध्ये कोणत्या संघांना स्थान मिळाले ते ठरले आहे. भारत हा सुपर फोरमध्ये पोहोचणारा पहिला संघ ठरलेला आहे. त्याचप्रमाणे पाकिस्तान, बांगलादेश आणि श्रीलंकेलाही सुपर फोरमध्ये जागा मिळाली आहे. पण टीम इंडियाला या स्पर्धेतील फायनलमध्ये पोहोचायचं आहे. भारताला फायनलमध्ये जाण्यासाठी सर्व संघांना एक एक करून पराभूत करावे लागेल. भारतासाठी सर्वात मोठं आव्हान श्रीलंकेकडून येऊ शकतं, कारण ते ग्रुप बीमध्ये सर्व सामने जिंकलेला संघ आहे. आशिया कप सुपर फोरमध्ये पोहोचलेले चारही संघ एकमेकांविरुद्ध सामना खेळतील. शेवटी ज्यांच्याकडे सर्वाधिक पॉईंट असतील ते दोन संघ फायनलमध्ये प्रवेश करतील. भारताला सुपर फोरमध्ये तीन सामने खेळावे लागतील. भारताचा पहिला सामना पाकिस्तानविरुद्ध असेल, दुसरा सामना बांगलादेशविरुद्ध आणि शेवटचा सामना श्रीलंकेविरुद्ध होईल. भारताचे सर्व सामने दुबई इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियममध्ये खेळवले जातील आणि भारताच्या वेळेनुसार रात्री आठ वाजता हे सामने सुरू होतील. तर भारताचा सुपर फोरमधला पहिला सामना पाकिस्तानविरुद्ध रविवार एकवीस सप्टेंबर रोजी असेल. टीम इंडिया बांगलादेशविरुद्ध सामना बुधवार चोवीस सप्टेंबरला खेळेल. भारताचा सुपर फोरमधला शेवटचा सामना श्रीलंकेविरुद्ध सव्वीस सप्टेंबरला होईल. भारताला फायनलमध्ये पोहोचण्यासाठी तीनपैकी किमान दोन सामने जिंकणे आवश्यक आहे. फायनलमध्ये जाण्यासाठी भारताला प्रथम पाकिस्तानला पराभूत करावे लागेल, त्यानंतर बांगलादेशलाही हरवावे लागेल. जर टीम इंडिया श्रीलंकेला पण हरवू शकल्यास तर ती टेबल टॉपर बनून थेट फायनलमध्ये प्रवेश करेल. जर भारताला तीनपैकी दोन सामने जिंकता आले तर ते दोन्ही मोठ्या अंतराने जिंकली पाहिजेत, जेणेकरून नेट रन रेटमुळे टीम इंडिया फायनलसाठी बाहेर पडणार नाही.